नाशिक लोकसभा मतदारसंघ सध्या शिवसेनेच्या ताब्यात आहे. विद्यमान खासदार हेमंत गोडसे तिसऱ्यांदा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. मात्र शिवसेनेसह भाजपमधूनही हेमंत गोडसे यांच्या कामाच्या पद्धतीवर नाराजी वाढते. त्यामुळे हेमंत गोडसे यांना पर्याय शोधला जातोय. नाशिकची जागा शिवसेनेला सुटली तर शांतिगिरी महाराज उमेदवार असू शकतात, अशी सध्या नाशिकमध्ये चर्चा आहे. शांतिगिरी महाराजांमुळे माझं तिकीट कापलं जाणार नाही, असा विश्वास विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी व्यक्त केलाय. हेमंत गोडसे म्हणालेत की जे इच्छुक उमेदवार असतील ते प्रत्येक ठिकाणी भेट घेत असतात. नीट विचार करून पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, असा विश्वासही यावेळी बोलताना हेमंत गोडसे यांनी व्यक्त केलाय. गेल्या 10 वर्षांपासून नाशिक लोकसभेचं नेतृत्व मी करतोय.
असं वाटतं का जिथं जास्त गर्दी असते तिथंच लोक जास्त इच्छुक असतात आणि म्हणून कदाचित मला असं वाटतं का कुणीही जो इच्छुक उमेदवार आहे ते सातत्यानं कुठल्या ना कुठल्या पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी त्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु गेले अनेक वर्षापासून आम्ही शिवसेना आपण दोन्ही वेळेस धनुष्यबाण या चिन्हावरती लढलेलो आहोत आणि याही वेळेस आपण धनुष्यबाण चिन्हावरतीच निवडणूक लढवणार आहोत. नाही, आम्हाला निश्चित सर्वच खासदारांना या ठिकाणी विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला धनुष्यबाण जेही आम्ही 13 खासदार होतो, आम्हाला निश्चित विश्वास आहे का येणाऱ्या काळामध्ये सर्वांनाच ते जे विद्यमान खासदार आहेत त्यांना पुन्हा एकदा रिपीट करतो. बरोबर आहे. तर मागच्या 2009च्या निवडणुकीमध्ये त्याही वेळेस आपण अतिशय अल्पमताने म्हणजे 22,000 म्हणजे 11-12 हजार मताने पराभव त्यावेळेस ज्या आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून निवडणूक लढवली त्यावेळेस होता. त्यानंतर 2014ला जवळजवळ 1,87,000चं मताधिक्य होतं आणि त्यानंतर 2019ला 2,93,000चं मताधिक्य. म्हणजे यासाठी लोक जनता देखील मतदान करत असताना संपर्क आणि विकास कामांच्या विश्वासावरतीच मतं देत असते. कळतं का, शांतिगिरी महाराज हे एक साधू संत म्हणून प्रत्येकजण आम्ही देखील त्यांचा सन्मान करतो आणि जी काही चर्चा मुख्यमंत्र्यांसोबत झालेली असेल, मला असं वाटतं का प्रत्येकजण उत्सुक उमेदवार भेटून आपलं म्हणणं त्या ठिकाणी मांडू शकतो. परंतु आम्हाला विश्वास आहे की आपल्या पक्षाचे मुख्य नेते आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब निश्चित आमच्या संदर्भामध्ये सकारात्मकपणे विचार करून आणि इलेक्टिव्ह मेरिटच्या दृष्टीने निश्चित आम्हाला आपल्याला उमेदवारी. आपल्या या संदर्भामध्ये पक्षश्रेष्ठींशी बोलणं हे आमचे पक्षाचे मुख्य नेते शिंदे साहेबच त्या ठिकाणी करते. असं वाटतं आचारसंहिता लागल्यानंतर 1-2 दिवसामध्ये उमेदवाऱ्या जाहीर होतील. मला असं वाटतं का मागे आमच्या जेव्हा सर्व खासदारांची बैठक झाली त्यावेळेस सर्वच खासदारांचा आग्रह होता का आपल्या ज्या शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती जे आपण 18 जागा जिंकलो त्या 18ची 18 जागा आपण पुन्हा जिंकू, पुन्हा लढवू आणि पुन्हा 18ची 18 जागा जिंकू, अशा प्रकारचा आग्रह आमच्या सर्वच खासदारांचा त्या ठिकाणी होता. प्रत्येक पक्ष हा स्वतः जागा राखण्यासाठी त्या ठिकाणी भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हे प्रयत्न करत असतात. परंतु वरिष्ठ पातळीवरती निश्चितच मला असं वाटतं का या संदर्भामध्ये सकारात्मकपणे निर्णय हा घेतला जाईल. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये अद्याप कुठल्याही पक्षाचा अद्याप उमेदवार जाहीर झालेला नाही आणि त्यामुळं महायुतीचे ज्यावेळेस यादी जाहीर होईल त्यावेळेस आमच्या सर्वच जे विद्यमान खासदार आहेत त्यांचे निश्चित नावं पुन्हा एकदा येतील असा आम्हाला विश्वास आहे. मला असं वाटतं का निवडणुकीमध्ये इलेक्टिव्ह मेरिट हाच एकमेव अजेंडा असतो आणि त्याकरता संपर्क असेल, विकास कामं असतील, असे अनेक विषय असतील त्याच्यावरती इलेक्टिव्ह मेरिट ठरलं जातं आणि म्हणून आम्हाला त्यावरती आपल्या स्वतःवरती देखील तितकाच विश्वास आहे का आपण गेले 10 वर्षामध्ये अनेक विकास कामं केली, संपर्क जनतेशी दांडगा ठेवला, त्यामुळे निश्चितच जनता आपल्या बाजूने कौल देईल.
संघटना बांधणी, विकास कामे केलेली आहेत. मागे आम्ही शिवसेनेच्या 18 खासदारांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती. या 18 जागा परत मिळवण्याचा आग्रह आहे. या 18 जागा मिळतील असा विश्वासही आम्हाला आहे. आमचा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर आहे. नवे 5 उमेदवारही शिवसेनेत येतील. आता रवींद्र वायकर आले, अजून काही धक्के मिळणार आहेत. Bureau report, Saprem Marathi.